तो welcome बच्चों, ये हमारा कल इतिहास का है पेपर, मराठी माध्यमचा आहे. तर याच्यामध्ये काही प्रश्न दिलेला आहे, जसं रिकामा जागा दिलेला आहे. रिकामा जागेमध्ये दिलेला आहे डॅश हा मराठाचा आरमाराचा प्रमुख होता. आता आरमाराचा प्रमुख बाजीराव पहिले होते. फिर दुसरा प्रश्न दिलेला आहे, नजीब खान हा डॅश सरदार होता. तर नजीब खान कोण होता? हे रोहिलांचा काय होता? सरदार होता. सवाई माधवराव पेशव्यांच्या काळात डॅश हा प्रमुख चित्रकार होता. कोण होता? गंगाराम तांबट जे होता हे प्रमुख चित्रकार होता. त्याच्यानंतर योग्य जोडे आहे, खूप सोपं आहे. पहिलाचा दुसरा आहे म्हणजे मोडी लिपी, ते काय व्यवहारासाठी वापरल्या जातात, आणि काळी पांढरी हे काय खेड्याच्या शेती व्यवसायावर असतो. त्याच्यानंतर हे प्रश्न उत्तरे एका वाक्यात उत्तरे लिहा. बादशहाने महादजीस कोणता किताब देऊन गौरव केला होता? तर त्यांना काय बोलला होता? शेर हिंद बोलला होता महादजी शिंदेला. तर महादजी शिंदेला बादशहाने काय सांगितलं होतं? शेर हिंद बोलून त्यांना किताब असे दिले होते. दुसरा आहे, हेर खात्याचा प्रमुख कोण होता? तर ते होते बहिर्जी नाईक, जे हेर खात्या बघायचे, पूर्ण काम करायचे. संभाजी महाराजने कोणती ग्रंथ लिहिली होती? तर कोणती ग्रंथ लिहिले होते? बुद्धभूषण हे ग्रंथ लिहिले होते. त्याच्यानंतर चौथा आहे, शिवकाळात प्रसिद्ध स्थापत्य विश विशारदा कोणता होता? विरासत जे होता ते हिरोजी इंदुलकरचे होते. आता थोडक्यात उत्तरेचा तुम्हाला इथे प्रश्न दिलेला आहे, याचं उत्तर तुम्हाला पी डी एफमध्ये भेटून जाईल. तर पी डी एफ ही सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये पाठवेल, तिथे जाऊन पेपर आणि तुम्ही याचे उत्तरसुद्धा डाउनलोड करू शकता. थोडेफार एखादे उत्तर जे आहे ते तुम्हाला पुस्तकात किंवा गाईडमध्ये बघून लिहावं लागेल. आता दिलेला आहे पहिला प्रश्न थोडक्यात उत्तरामध्ये, संभाजी महाराजांनी पुर्तगाली धडा शिकवण्याचा का ठरवला होता? कारण काय होते ते तुम्हाला इथे दिलेलं आहे की बाबा त्यांनी त्यांना जे आहे धडा का शिकवायचा होता. जसं की संभाजी महाराज होते जे पुर्तगालीचा धडा शिकवायला ठरवलं, कारण पोर्तुगीज जे होते लोकांना काय करत होता, धर्माचा आग्रह केला होता, म्हणजे धर्म बदलायचा आग्रह करत होते. त्यामुळे अजून दोन तीन पॉईंट आहे दिलेला ते. दुसरा आहे, मराठ्यांची सत्ता संपुष्टात येण्याची कोणती परिमाण झाली? आता संपुष्टात जेव्हा आली तेव्हा देशभरात मराठाचा प्रभाव वाढला होता आणि मराठा राज्याचा विस्तार खूप झाला होता. तर हे उत्तर आहे याचं दुसरं. त्याच्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे पुढचं की रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणता ताक ताकीद दिले होते? ताकीद दिलं होतं की काय, शिस्तीत राहून लुटालूट न करण्याची ताकीद दिलं होतं. तर हे तुम्हाला असं आहे, तर याचं उत्तर तुम्हाला भेटून जाईल. आता बघू दुसरा प्रश्न पुढचा. पुढचा प्रश्न आहे तुम्हाला की इथे दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहायचं आहे. तर दोन ते तीन वाक्यामध्ये दिलं आहे, शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळी स्थापना केली, कारण अष्टप्रधान मंडळी आठ लोकांची नियुक्ती केली होती, त्यांच्यामध्ये वेगळे वेगळे काम सगळ्यांनाच दिलं गेलं होतं. त्याच्यानंतर औरंगजेबाने आपला मोर्चा आदिलशाह व कुतुबशाही राजाकडे वळवला. का का टाकला होता? कारण त्यांना मराठ्यांसोबत युद्ध करायसाठी त्याची ताकद कमी झाली होती, त्यामुळे त्यांनी गेला. आता दिल्ली दरबारातला मराठाच्या सहाऱ्याचा गरज होती, का होती दिल्लीचा, ते तुम्हाला उत्तरमध्ये दिसेल सगळ्या पिढ्यामध्ये. दसीला मराठीच्या जीवनात विशेष महत्त्व होता, का होता जीवनाचं महत्त्व ते आता पाच ते सहा वाक्यात, म्हणजे थोडा मोठा मोठा प्रश्न आहे. जसं समाजातील अनिष्ट चालरीती स्पष्ट करा, काय काय होतं आपल्या समाजामध्ये. जसे पहिले काय व्हायचं, कोणाची विवाह झाला ते त्याच्या नवरा जर मेला तर त्याच्यासोबतही त्याला सती करायचे, हे खूप सारे असे हुंडा विंडा घेणे, हे सगळे खूप प्रथा होते, पण आता सगळे बंद केलेलं आहे. त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर यांनी केलेले कार्य, अहिल्याबाई होळकर यांनी काय केलं होतं स्त्रियांसाठी ते तुम्हाला लिहायचं आहे. पानिपतचा लढाईचा परिणाम काय झाला, ठीक आहे. त्याच्यानंतर नागरिकशास्त्र आला, तर नागरिकशास्त्रामध्ये दिलेलं आहे शासनाच्या पहिलं रिकामा जागा आहे, ठीक आहे. आता नागरिकशास्त्रामध्ये तुम्हाला रिकामा जागा दोन मार्कासाठी आहे दिलेला. आर्थिक मदत घेण्यासाठी शाळेतील डॅश शिक्षक संस्थेची करता येत नाही. आता इथे थोडा उत्तर मला डाऊट आहे म्हणून मी लिहिलेलं नाही आहे, तुम्ही गाईडमध्ये बघा किंवा पुस्तकामध्ये दिलेलं आहे. दुसरा आहे स्वतंत्र आणि मूलभूत हक्क एकच नागण्याचा दोन बाजू असतो, ठीक आहे. आपण स्वतंत्र पण आहे पण मूलभूत हक्क पण आपल्याला दिलेला आहे, तर हे दोन्ही आपल्या एका नाण्याची काय आहे, दोन बाजू आहे. हक्कासंबंधित आपली तक्रार डॅश आपण कुठे करू शकतो, न्यायालय, आपलं जे उच्च न्यायालय आहे तिथे जाऊन आपण कुठलाही प्रॉब्लेम असेल तर आपण तिथे आपण अर्ज टाकू शकतो. आता जोड्या लावा आहे मूलभूत कर्तव्य, ते देशाचं संरक्षण करण्यासाठी असतात. आता मूलभूत हक्क जे आहे ते स्वतंत्र हक्काचा असतो. आणि एका वाक्यात आता उत्तर दिलेला प्रश्न क्रमांक पाचवा, शोषणविरुद्ध हक्क म्हणजे काय, तर नवीन शोधकांवर काय करणे, धोर देणे. आणि अजून तुम्हाला उत्तर भेटेल पुढे, मी थोडा थोडाच लिहिलेलं आहे की मेन मेन काय आहे. जसं इथे दिलेलं आहे संविधानचं मूलभूत कर्तव्याचा आपलं काय असतो की बाबा देशप्रेम वाढवतो. मूलभूत हक्क का दिले जातात, सुरक्षा करण्यासाठी आपला का ते सांगा. आता ऐतिहासिक वस्तू, इमारत, स्मारके यांचे संरक्षण करणे का असतो, जतन करणे का गरज आहे, ते गाईडमध्ये पण तुम्ही बघू शकता आणि पी डी एफमध्ये पण तुम्हाला पाठवलं जाईल. आता दिलं वृद्धासाठी पेन्शन योजना राबवली, कारण बघा वृद्धचा काय असतो की त्यांना पेन्शन दिला जाणं का गरजेचं आहे ते इथे दिलेलं आहे. आता हे पुढे आहे तुमचा भूगोल म्हणजे इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र सगळं एकचमध्ये असेल. कोणाकोणाचा जर वेगळा झाला इतिहासाचा आणि नागरिकशास्त्र सोबत असेल आणि भूगोलाचा वेगळा, तर तरीही तुम्ही करू शकता. आता भूगोलमध्ये पण सेम दिलेलं आहे की सूर्याचा भासमान भ्रमण होते म्हणजे डॅश म्हणतात त्याला. काय बोलतात? सूर्य वर्षभरात उत्तरकडे व दक्षिणकडे सरकत असलेला भास होतो, ते बरोबर आहे. आता डॅश शेती हे प्रकाराचे पीक बदल केले जाते. कोणाचे? व्यापारिक शेती हे पीकसाठी, म्हणजे पीक जेव्हा जास्त उगवतात तेव्हा व्यापार करतात ते. जोड्या जोडवा दिलेला आहे. संपाद दिन कधी चालू होतो? दिन म्हणले म्हणजे लक्षात ठेवायचा, तुम्हाला डेट वगैरे येईल. एकवीस मार्च ते तेवीस डिसेंबरपर्यंत येईल आणि सोप्पा आहे. दोन प्रश्न दिलेला आहे, जोड्या मिळवा तर खालचा एक्सचेंज करायचा असं. फुलशेती, फुलशेतीमध्ये काय होतं? लिली, जरबेरा आणि ट्युलिप असे फुलशेती. एका वाक्यात कोणतेही कारणामुळे नागरिक वस्तीचे शहरीय वस्तीचे रूपांतरण होतं. आता जर जनसंख्या वाढली तर नगर काय बनेल? शहर बनेल. आणि सोयीसुविधा उप जास्त भेटली तरी तो शहर बनेल. समुच्च दर्शक नकाशाचा वापर कोणकोणत्या होतो? आता नकाशाचे वापर जे आहे ते नकाशाचे वापर कोण करतात? तर बघा, अभियंते करतात आणि भूगोलशास्त्रज्ञ करतात. हे दोन तुम्हाला लिहायचे. आता पशुपालन व्यवसाय कोणत्या उत्पादनावर मिळतात? पशुपालन जे व्यवसाय आहे त्याच्यातने आपल्याला दूध, लोकर, मांस वगैरे असे वेगळे वेगळे उत्पादन आपल्याला भेटतो. त्याच्यानंतर दिलं हुमस म्हणजे काय? आता ह्युमस काय असतो की ह्युमस म्हणजे सडलेलं सेंद्रिय पदार्थाचे थर, त्याला बोलतात ह्युमस. की काही जसं झाड वगैरे वृक्ष वगैरे पडले ते सडला, त्याचे ह्युमस तयार होतो, किंवा एखादा प्राणी मेला त्याचे ह्युमस तयार होतो. खालीलपैकी कोणती एक कृती काढा व नावे. आकृती काढायची तुम्हाला. उपसूर्य आणि अपसूर्याची माहिती आहे, जिथे सूर्याचा अंधार जास्त पडतो त्याला बोलतात उपसूर्य आणि अपसूर्य म्हणजे जिथे अंधार नाही. केंद्रित वस्ती, केंद्रित वस्ती ते तुम्हाला जिथे जास्त गर्दी असतो ते आकृती दिलेला आहे भूगोलाच्या पाठमध्ये. आठवा दिलेला माहिती लिहा. रेषावृत्तीची माहिती तुम्हाला सांगायची, रेषावृत्ती कसा असतो आणि त्याच्यानंतर शेतीचे प्रकार आणि संपात दिन काय असतो ते हे पी डी एफमध्ये सगळं तुम्हाला उत्तर भेटेल. थोडाफार नाही भेटलं काही काही पी डी एफमध्ये प्रश्न थोडा छोटा असेल तर ते तुम्ही गाईडमध्ये पण बघून किंवा पुस्तकामध्ये पण बघून लिहू शकता. आता बघूया पुढचा प्रश्न. पुढचा आणि शेवटचा दिलेला थोडक्यात उत्तरे आणि भौगोलिक कारणं. तर थोडक्यात उत्तरामध्ये मृदाची अवनती म्हणजे काय ते हे तुम्हाला पी डी एफमध्ये बघायला भेटेल. कोणत्याही लोकांचा आहाराचा तांदूळ का जास्त असतो? आता कोकणाचं लोकं जे आहेत ते तांदूळ का खातात? कारण तिकडे पाणी जास्त आहे तर तांदूळ जास्त उगवतात. ते तुम्हाला प्रॉपर उत्तर ते गायडामधून बघून लिहायचं आहे. समोच्च रेषाच्या निरीक्षणावर काय लक्षात येतो? तर तुम्हाला समोच्च रेषाचं जेव्हा निरीक्षण करणार काय काय भेटतो तिकडे बघायला ते सगळं. मृदेचे क्षाराचे प्रमाण वाढतो, का वाढतो प्रमाण ते बघायचे. आणि विखुरलेली वस्तीचे प्रदूषण मुक्त असतो, कारण बघा विखुरलेली वस्तू काय एकमेकांशी खूप लांब लांब असतो तर तिथे प्रदूषण होण्याचे खूप काय हे कमी असतो, प्रमाण कमी असतो, त्यामुळे तिथे प्रदूषण खूप कमी असतो आणि ती मुक्त असतो. भारतातील शेतीचे स्वरूपात हंगामी असतो. का असतो हंगामी शेती? ते काही काही लोक व्यवसाय पण करतात आणि काही काही लोकसुद्धा काय करतात किंवा <clears throat> व्यापारासाठी करतात, काही काही लोक स्वतःचे जेवण वगैरे आणि घर चालवण्यासाठी पण व्यवसाय करतात. तर असे तुम्हाला हे इतिहास आणि भूगोल आणि नागरिकशास्त्राचा पेपर आहे, व्यवस्थित लिहा. All the best. Like करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा.